नमस्कार मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी काय केले पाहिजे? तुम्हाला तुमचे ध्येय गाठायचे असेल तर आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून आपण काय शिकलो हे डोक्यात घेऊन आपल्या आयुष्यात पुढे जाणे कधीही श्रेष्ठ ठरते. एक, स्वतःची ओळख वेगळी निर्माण करा. तर नेमके काय करायचे बरे? कोणतेही काम करताना स्वस्थ मनाची गरज असते. मन जर अस्वस्थ असेल तर बुद्धी असूनही काम नीट होत नाही. त्यामुळे मन नेहमी शांत ठेवा. 2. प्रयत्न. प्रत्येक दिवसाची नव्याने सुरुवात करा. पराभवानेच माणसाला स्वतःची खरी ओळख निर्माण होते. जेव्हा आपण मोठे असतो तेव्हा सर्व लोक आपल्याबरोबर असतात, आपल्याला जवळून ओळखतात. पण आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा आपल्याला कोणीही मदत करत नाही व सर्वात महत्त्वाचे, आपल्याला ते ओळखही देत नाहीत. नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला वाटायचे असेल तर आनंद वाटा. अनेक आश्वासनांपेक्षा थोडीशीच मदत करा, पण ती वेळेवर करा. त्यामुळे समोरच्याची मदत होईल. यातच तुमची प्रगती होत आहे हे लक्षात ठेवा. जेव्हा लोक तुम्हाला नावे ठेवतात तेव्हा तुम्ही खचून जाऊ नका, कारण तुम्ही त्यांच्या दोन पावले पुढे आहेत आणि तुम्ही यशाची वाटचाल करत आहेत हे लक्षात ठेवा. जग प्रेमाने जिंकता येतं, रागाने नाही. तुमच्या यशात अडथळे येणारच. तुम्ही संपत्तीने नव्हे तर ज्ञानाने आणि चांगल्या विचाराने मोठे व्हा. ते तुमचे ज्ञान तुमच्यापासून कोणीही हिरावून घेणार नाही. यशस्वी माणसांची इमारत संपत्तीवर नाही तर ज्ञानावर उभी असते. कोणतीही गोष्टीचा शेवट तोपर्यंत होत नाही जोपर्यंत तुम्ही थांबत नाही. काही बदलायचं असेल तर स्वतः बदला, इतरांना नाही. सर्वात महत्त्वाचे स्वप्न म्हणजे सर्वात महत्त्वाचे, तुम्ही स्वप्न पाहता. स्वप्न म्हणजे स्वप्न जे तुम्ही झोपल्यावर पाहता ते नाही, जे तुम्हाला झोपूच देत नाही ते खरे स्वप्न. ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. सुंदरता वस्तूत नसते तर ती त्याच्या नजरेत असते. आणि जेवढा मोठा संघर्ष आणि तेवढीच मोठे यश तुम्हाला मिळणारच आणि तुम्हाला तुमच्या यशापासून कोणीही अडवू शकणार नाही. नमस्कार, जय हिंद, जय भारत. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.